नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर शिवसेना ठाकरे गटात मोठी अस्वस्थता आहे. अनेकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता आहे. दरम्यान ठाकरे गटात मोठी खळबळ उडवून देणारी आता माहिती समोर आली आहे. ती म्हणजे उद्धव ठाकरेंकडील सहा खासदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली आहे. ऑपरेशन टायगरमध्ये ठाकरे गटाच्या आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांच्या शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याच दरम्यान शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरची तयारी आता पूर्ण झाल्याचं समोर आलं आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे सहा खासदार येत्या संसदेच्या अधिवेशनाच्या आधी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरे गटाचे नऊ पैकी सहा खासदार शिंदे गटात दाखल होऊ शकतात. आगामी संसदेच्या अधिवेशनाआधी ही मोहीम फत्ते करण्याच्या हालचाली सुरू असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. ऑपरेशन टायगरची चर्चा ही अनेक दिवसांपासून होती, पण खासदारांचं तळात मळात सुरू होतं. त्याला कारण पक्षांतर बंदी कायदा. या कायद्यातूनच वाचायचं असेल तर ठाकरेंचे नऊ पैकी सहा खासदार फुटणं आवश्यक होतं, अन्यथा फुटीवर गटावर पक्षांतर ब बंदी कायद्यानुसार कारवाई केली जाऊ शकत होती. त्यामुळे पक्षांतर बंदी कायद्यातून वाचण्यासाठी सहा खासदारांचा आकडा महत्त्वाचा होता. त्यामुळे एकूणच खासदारांचे मन वळवण्यासाठी देखील वेळ घेतला गेला. अशात अखेर सहा खासदारांचे मन वळवण्यात आले. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला यश आले असून पडद्यामागं पूर्णपणे जुळणी झाल्याची माहिती आहे. सहा खासदार शिंदे गटात जाण्यास तयार असून लवकरच प्रवेश होणार असल्याचं कळतंय. याला भाजपाची देखील शिंदेंना साथ असल्याची माहिती आहे. सोबतच काही आमदार देखील संपर्कात असल्याची माहिती आहे. मात्र अद्याप या संदर्भात निर्णय झाला नसल्याचीही माहिती आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.